अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. विद्यार्थी मित्रांनो, आता नुकतंच दोन दिवसापूर्वी बी टेक बी फर्स्ट इयरकरिता ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज मी हा स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी जे बी टेकचे प्रवेश आहेत, प्रवेश प्रक्रिया आहेत, त्यामध्ये बरेचसे काही नवीन बदल करण्यात आलेले आहे. ते आपण सर्वांनी स्वतः करत असाल तर काळजीपूर्वक वाचावं, कारण एक चुकी तुम्हाला खूप महागात पडू शकतं. Choice filling one, choice filling two, choice filling थ्रीमध्ये option तुम्हाला काळजीपूर्वक अरेंज करायचे आहे, कारण ॲटो फ्रीज ऑप्शन तिन्ही राऊंडला असणार आहे. सेकंड चौथा राऊंड होणार आहे महत्त्वाचा बदल. त्यानंतर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वक करायचं आहे, सेंटर सिलेक्ट करायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. व्हेरिफिकेशन जे मुलं सेल्फ करणारे आहेत त्यांनी ऑफलाईनच घ्या, कारण ऑनलाईन घ्याल तर वारंवार चेक करावं लागतं आणि जर तुम्ही चेक केलं नाही, त्याच्यात काही त्रुट्या राहून गेल्या आणि ते सक्सेसफुली जर झालं नाही तर तुम्ही पुढील प्रक्रियेसाठी एलिजिबल असणार नाही आहात. त्यामुळे ऑफलाईनच घ्या आणि बेटर राहील तुम्हाला आणि स्लॉट व्यवस्थित निवडा तुम्हाला जिथे करायचं तिथे. आणि ज्या मुलांना एक योग्य काउन्सिलर थ्रू ह्या प्रवेश प्रक्रिया करायच्या आहेत तर तुम्ही कल्पतरूला संपर्क करा. आमच्याकडे गेल्या चौदा वर्षापासून बी टेकचं काउन्सिलिंगचं काम चालतं. आम्ही रजिस्ट्रेशनपासून तर कॉलेज जॉईनिंगपर्यंत पूर्ण मुलांच्या प्रवेश प्रक्रिया अचूक करून देतो. मुलांना कसल्याही प्रकारचं टेन्शन राहत नाही आमच्याकडे जबाबदारी असेल तर. त्याच्यानंतर बेनिफिट आमचा असं होईल तुम्हाला की तुमच्या प्रवेश प्रक्रिया पूर्ण अचूक होईल, म्हणजे तुम्हाला कसलीही काळजी नाही. दुसरं महत्त्वाचं, चॉईस फिलिंगच्या वेळेस तुम्हाला टॉप टू बॉटम कॉलेजेस, त्याचं फी स्ट्रक्चर, तिथलं प्लेसमेंट या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करू आणि चारही राऊंड अटेंड करून तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज मिळेल यासाठी प्रयत्न करू. मित्रांनो, पाच दहा हजाराचा विचार करू नका, नंतर एक चुकी तुम्हाला लाखोचं नुकसान तुमचं करू शकते. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की योग्य काउन्सिलरच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश प्रक्रिया करायच्या तर तुम्ही नक्की कल्पतरू काउन्सिलिंग जॉईन करा. आठ तारीख, आठ जुलै रजिस्ट्रेशनची अंतिम दिनांक आहेत. जे स्वतःही करणारे विद्यार्थी आहे, डेट वाढणार परंतु त्याची शक्यता आत्ता नाही आहे, पण वाढू शकतं, पण विथिन पिरियड करून घ्या. सुरुवातीला काल दोन दिवस टेक्निकल इश्यू होते, ते नेहमीच राहतात, म्हणून दोन दिवस कधीही रजिस्ट्रेशन करायला नको. आज सुरळीत होऊन जाईल वेबसाईट, तुम्ही आज करू शकता. आणि डॉक्युमेंट जे आहेत तुमचे ते तुम्हाला अगदी दिलेल्या शासनाने फॉर्मॅटमध्ये आणि साईजमध्येच अपलोड करा आणि काळजीपूर्वक प्रत्येक गोष्ट तुम्ही हँडल करा. मित्रांनो, नाव, जन्मतारीख, कॅटेगरी यामध्ये काळजीपूर्वक तुम्ही फिल करा.
जर तुम्हाला भविष्यात कोणतीही मदत लागली आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर तुम्हाला पुढील अपडेट हवे असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि कॅपराऊंडमध्ये जर भविष्यात नंबर नाही लागला आणि जर तुम्हाला ए कॅपच्या काउन्सिलिंगसाठी जर आमची मदत लागली तर नक्की फोन करा. ए कॅप जी काउन्सिलिंग आहेत ती यावर्षी थोडंसं ट्रान्सपरंट मॅनरनी शासन घेण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूया काय होतं. अतिशय चांगलं आहेत, परंतु त्याच्यामध्ये काही स्कॉलरशिपचा क्रायटेरियासुद्धा त्यांनी हे केलं आहे. स्कॉलरशिप मिळेल, नाही मिळेल, अशा अनेक अडचणी राहणार आहेत. त्यामुळे ए कॅप तरी तुम्ही स्टँडर्ड काउन्सिलर थ्रूच करा. आपले ओरिजिनल डॉक्युमेंट कोणालाही देऊ नका. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला ओरिजिनल डॉक्युमेंटची गरज नसते. कोणत्याही कॉलेज लेवलला ॲडमिशन जाऊन करू नका, कारण ते ऑप्शन फॉर्म भरताना फक्त आपलंच कॉलेज टाकेल, त्यामुळे तुमचे इतर कॉलेज निघून जाईल. आणि भले तुम्हाला आज ते सी एस आय टी देतो म्हणत आहेत, परंतु नंतर ए कॅपच्या वेळेस ते देईल की तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल याची शाश्वती नाही आहे. त्यामुळे सद्विवेक बुद्धीने निर्णय घ्या, एवढंच तुम्हाला अलर्ट करतो. इथेच थांबतो. तुम्हाला तुमच्या बीटेक प्रवेश प्रक्रियेसाठी उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.